लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील 3.5 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना 750 कोटींचा पीक विमा मिळालेला नसताना आता ठिबक सिंचनाचं अनुदान देखील रखडलं गेलंय. शासन काय फक्त योजनांची घोषणाबाजीच करतं का, असा प्रश्न विचारला जातोय. केंद्र आणि राज्य शासनाकडून पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी प्रतिथेंब अधिक पीक घेण्याकरता तुषार आणि ठिबक योजना राबवण्यात येते. जिल्ह्यातील 8500 शेतकऱ्यांचे 2023-24 मधील ठिबक सिंचनाचे 25 कोटींचे अनुदान रखडले आहे. ऑगस्ट महिनाअखेर अनुदान मिळाले नाही तर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या घरासमोरच आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. जय किसान फार्मर्स फोरमच्या माध्यमातून संघटनेचे विभागीय अध्यक्ष निवृत्ती नाहारकर, संजय जाधव यांनी जिल्हा कृषी उपसंचालकांना याबाबत इशारा दिलेला आहे.
राज्य शासनाकडून ड्रीप आणि स्प्रिंकलरचं जे अनुदान आहे ते गेल्या 1 ते 2 वर्षापासून रखडलं आहे. मुळामध्ये शेतकऱ्यांनी हात उसने करून सोनं तारण ठेवून हे ड्रीप खरेदी केलं, पण त्याचं आजपर्यंत शेतकऱ्याला त्याचं अनुदान मिळालं नाही. ते राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, कोणाचा काय हिस्सा आहे तो त्यांनी बघावा, पण शेतकऱ्याला जे अनुदान आहे ते त्यांच्या खात्यावर वर्ग करावे. कारण आज जवळजवळ 700 ते 800 शेतकरी जे आहेत ते अनुदानापासून वंचित आहे. साधारण 24-25 कोटी रुपये हे अनुदान शेतकऱ्यांच्या अजून खात्यात वर्ग झालं नाही, म्हणून शासनाने लवकरात लवकर ते अनुदान वर्ग करावं. आजच आम्ही कृषी अधीक्षक यांना निवेदन देऊन याचा मागणी केली, अन्यथा आम्हाला कृषी मंत्रालयाच्या घरावर मोर्चा काढण्याची वेळ आणू नये हीच सरकारकडे विनंती.
निवृत्ती न्याहारकर, संजय जाधव यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांची शिष्टमंडळानं तसं निवेदन दिलेलं आहे. जिल्ह्यातील कसमादे भागातील तसेच चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांनी जिल्हा कृषी उपसंचालक जगदीश पाटील आणि जिल्हा कृषी अधीक्षक विवेक सोनवणे यांची भेट घेत त्यांना तुषार आणि ठिबक योजनेच्या रखडलेल्या अनुदानाबाबत निवेदन देत त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. शेतकऱ्यांना पाण्याचा संरक्षित वापर करण्याच्या उद्देशानं पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत 80% अनुदानावर ठिबक तुषार सिंचन पुरवण्यात आले. महाडीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सोडत लॉटरी पद्धतीनं करण्यात आली. निवड झाल्यानंतर खरेदी प्रक्रिया देखील झाली. त्यानंतर लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान वितरित होणं अपेक्षित असताना ते अद्यापर्यंत आलेलंच नाही. अनुदान केंद्र आणि राज्य शासन वितरित करते, मात्र काही महिन्यांपासून या योजनेच्या अनुदानाला ब्रेक लागला. जिल्ह्यातील जवळपास 8500 शेतकऱ्यांनी ठिबक सिंचन योजनेत सहभाग घेतलेला आहे.
अजून या अनुदानाचे पैसे बँक खात्यात आलेले नाही. 2023-24 या वर्षाचे ठिबक सिंचन अनुदान आज मिळेल उद्या मिळेल या आशेनं लाभार्थी शेतकरी वाट बघतायत. अजूनही अनुदान न मिळाल्यानं संबंधित शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हे अनुदान रखडल्याचं बोललं जात आहे. 31 मार्च पूर्वी अनुदान खात्यावर वर्ग होणं अपेक्षित होतं. ठिबकचे अनुदान वर्ग करण्यासाठी जिल्हा कृषी विभागानं कोणत्याही हालचाली केल्या नाहीत, त्यामुळे अनुदान अडकलं. आता आचारसंहिता संपले, पण अनुदान मिळण्यासाठी कृषी विभागानं पाठपुरावा करावा अशी मागणी यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.